नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण एमपीएससी मार्फत घेतले जाणाऱ्या सरळ सेवा एक्झाम जे आहेत त्याचा सिलेबस आणि परीक्षा योजना बघतो आहोत. त्याची एक व्हिडिओ सिरीज मी पूर्ण तुमच्यासाठी बनवतो आहे आणि ती तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलला आणि Abhyas Katta ऍप्लिकेशनला भेटणार आहे. गृहविभाग गट अ चं या ठिकाणी एक पद आहे, विधी सल्लागार त्याचं नाव आहे. परीक्षा योजना आणि अभ्यासक्रम आपल्याला बघायचं. एमपीएससी सरळ सेवा भरती घेते. या ठिकाणी एकच परीक्षा असते आणि तुमचं फायनल सिलेक्शन होतं. पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षक, Director General and Inspector General of Police यांच्या आधिपत्याखालील होम डिपार्टमेंटचं लीगल ऍडवायझर नावाचं हे पद आहे. ग्रुप एचं एक पद आहे. आता याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे पात्रतेचा येतोय. काही जण ते मला मेसेज करून किंवा कमेंट करून विचारतायत, या सगळ्या पदांच्या पात्रता ज्या आहेत का त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओज बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. लेखी परीक्षा दोनशे गुणांची आणि मुलाखत या ठिकाणी पन्नास गुणांची या ठिकाणी असणार आहे. आणि मी लेटेस्ट मधले घेतोय हे सगळं एमपीएससीच्या वेबसाईटवर लेटेस्ट मध्ये अवेलेबल असलेल्या या ज्या पीडीएफ्स आहेत त्यांच्या परीक्षा योजना आहेत. सामान्य ज्ञान व विधी विषयक घटक म्हटलेला आहे. अकराशे सहा विषय संकेतांक आहे. इंग्रजी माध्यम, प्रश्न संख्या शंभर, गुण दोनशे, कालावधी एक तासाचा, दर्जा पदवीचा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशी ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी असणार आहे. वन फोर्थ या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असणार आहे. नकारात्मक गुणपद्धती आपण जिला म्हणतोय ती सगळ्यात महत्वाचं इथे तुमची एक गोष्ट आहे, जरी सरळ सेवा एक्झाम असली ना तरी या ठिकाणी अंतिम गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला मुलाखतीची गरज आहे. मुलाखत पन्नास गुणांची, तिचे गुण मिक्स होणार आहे. सामान्य ज्ञान विधी विषयक घटक यामध्ये नेमके कोणते घटक आणि उपघटक आहेत बघा. सामान्य ज्ञानामध्ये जागतिक तसेच भारतातल्या चालू घडामोडी आहेत. राजकीय, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक या जागतिक घडामोडी आणि भारतातील घडामोडी. बुद्धिमत्ता चाचणी त्यावर प्रश्न असतील. माहितीचा अधिकार दोन हजार पाचचा कायदा आहे त्यावर प्रश्न असतील. पुढे तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तर तुम्हाला लॉ लॉ संदर्भातले प्रश्न हे तर इथलची खासियतच आहे. लॉ संदर्भातले जे प्रश्न आहेत ते तुम्हाला असणारच आहे. त्यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, आता जो नवीन आपण त्यामध्ये नाव बदल केलंय, सिव्हिल प्रोसिजर कोड आहे, भारतीय साक्ष्य अधिनियम या ठिकाणी आपल्याला दिसतोय. भारतीय साक्ष्य अधिनियम आपण ज्याला म्हणतोय तो या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर भारतीय न्याय संहिता, हे सगळे बदललेले नाव आता लेटेस्ट मधले. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र पोलीस ऍक्ट आहे, लिमिटेशन ऍक्ट आहे. दहा जुलै दोन हजार चोवीस ला ही नवीन परीक्षा योजना या ठिकाणी जाहीर झाली आपण बघतोय. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला या संदर्भातले आणखी अपडेट भेटत राहतील. कंबाईन आणि एमपीएससी चे कोर्सेस या ठिकाणी आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूप आहे, कधी आपण लाईव्ह घेत असतो आणि सगळे लेक्चर्स तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा अवेलेबल असतात. चला Abhyas Katta ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट भेटत राहतील. पुढचे व्हिडिओ या संदर्भातले अपडेट बघण्यासाठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थांबतोय, धन्यवाद.